मी जर त्या ठिकाणी असतो तर त्या दहशतवाद्याला म्हणाला असतो, तुला कुठला कलमा येतो सांग बाबा, तू कुठला kuran वाचले, कितीदा kuran वाचले, तुला नमाज येतं का, तुला हदीस येतं का, तू हदीस वाचले का, हा प्रश्न मी त्याला विचारला असता. कारण ज्यांना या गोष्टी येत नाहीत तेच धर्माचा वापर करून लोकांना जे आहे ते टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. जम्मू आणि काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे, होता आणि राहणार. या जम्मू काश्मीरमधून, त्या काश्मीरमधून आपल्याच देशातल्या देशातील एका राज्यामधून आपल्याच देशातील नागरिकांना पळून यावं लागतंय. ही गोष्ट भूषावह आहे का? कुठलाही धर्मग्रंथ आणि कुठलीही धार्मिक तत्व ही कालसुसंगत कायमची नसतात, ती कालपरत्वे कालबाह्य देखील होत राहतात. आता कुराणामध्ये फक्त एवढं लिहिलंय, मग ते अश्लीलता आणि व्यभिचार म्हणजे काय बुवा? मग त्याच्या खोलामध्ये गेल्यानंतर कळतं की बाबा अशा पद्धतीने प्रदक्षिणा नग्न अवस्थेत घालणे म्हणजे अश्लीलता आणि व्यभिचार असं कुराणाचं म्हण कुराणमध्ये म्हटलं गेलं आहे. islam चे जे पाच स्तंभ आहे त्यातला पहिला स्तंभ जो आहे तो आहे कलमा, ठीक आहे. आणि तो कलमा म्हणजे काय? ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह. ईश्वर एक आहे आणि पैगंबर मोहम्मद साहेब जे आहेत ते ईश्वराचे प्रेषित आहेत. पहलगाम काश्मीरमध्ये जो काही धर्मांध islam धर्मद्रोह्यांकडून जो काही हल्ला झाला त्याचा मी निषेध करतो आणि जे निष्पाप भारतीय त्याच्यामध्ये ज्यांचा जीव गेलेला आहे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याचा आणि खरं तर धर्माचा लांब लांबपर्यंत संबंध आहे असं मला वाटत नाही. पहिल्या दिवसापासूनच मी म्हणतोय की जे आतंकवादी आहेत त्या आतंकवाद्यांना माहिती होतं की या देशामध्ये हिंदू मुस्लिम दुही निर्माण करणं हे सोपं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी ज्या जो आहे त्या धर्माचा वापर केला आणि त्यांना मग कलमा वगैरे जे आहे ते पढायला लावलं, कलमा म्हणायला लावलं, टिकली वगैरे काढा वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्यांनी करायला लावलं आणि त्या आधारावर त्यांनी जे आहे ते निरपराध निष्पाप लोकांचे जे आहेत ते जीव घेतले. या सगळ्या गोष्टींना सगळ्यात पहिली गोष्ट धर्मामध्ये कुठल्याही पद्धतीचं स्थान नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचा मी विशेष करून उल्लेख केला की ते islam आहेत. मात्र त्या सगळ्या घटनेचा वापर करून जी अतिशय निंदनीय घटना आहे, देशाच्या देशावर एक काळा डाग लागला आहे असं आपण म्हणू शकतो की देशाच्या इतिहासावर जो आहे तो एक काळा डाग लागलेला आहे. त्या घटनेचं भांडवल करून या देशामध्ये काही लोक जे आहेत तो हिंदू मुस्लिम तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, ते देखील निषेधार्ह आहे. त्या गोष्टी थांबवल्या गेल्या पाहिजेत. आणि मला विशेष वाटतं की सरकारचं हे काम आहे की या गोष्टी आटोक्यात आणणं खरं तर, मात्र सरकारी पक्षाकडूनच या गोष्टी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये राबवल्या जात आहेत, त्याला कुठेतरी खतपाणी घातलं जात आहे का, अशा पद्धतीची परिस्थिती आपण पाहतोय. islam चे जे पाच स्तंभ आहे त्यातला पहिला स्तंभ जो आहे तो आहे कलमा, ठीक आहे. आणि तो कलमा म्हणजे काय? ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह.
ईश्वर एक आहे आणि पैगंबर मोहम्मद साहेब जे आहेत ते ईश्वराचे प्रेषित आहेत. हा तो कलमा आहे आणि हाच कलमा जो आहे तो आपण आजानमध्ये देखील ऐकतो. मात्र या हे जे कलमे वगैरे म्हणायला लावले, जे काही आतंकवाद्यांनी त्यांना कलमा वगैरे म्हणायला लावला, त्या आतंकवाद्यांचा तरी kuranचा अभ्यास आहे का, हदीसचा अभ्यास आहे का, islamचा अभ्यास आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण पाहतो की सव्वीस अकराच्या हल्ल्यामधला जो आतंकवादी होता अजमल कसाब, त्या अजमल कसाबला धरल्यानंतर त्याची विचारपूस केल्यानंतर, माहिती घेतल्यानंतर इथे समजलं की त्याने kuran देखील साधं वाचलेलं नव्हतं, यांना धर्माचं कुठल्याही पद्धतीचं ज्ञान नव्हतं. हे जे आतंकवादी लोक आहेत या लोकांच्या अज्ञानाचा फायदा कुठले लोक घेत आहेत का, याची खरं तर चौकशी झाली पाहिजे. कारण धर्म याची कुठल्याही पद्धतीची आज्ञा म्हणा, याच्या अशा कुठल्याही पद्धतीची सूचना islam देत नाही. मात्र islamच्या नावावर जे लोक राजकारण करतात ते लोक मात्र त्याचा वापर करतात आणि ही घटना अतिशय निंदनीय आहे, दुर्दैवी आहे. आणि तरीही ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी आतंकवाद्यांनी, ते तीन चारच आतंकवादी होते, बोटावर मोजण्या इतके आतंकवादी होते ज्यांनी त्या लोकांना जे आहे आपलं लक्ष बनवलं. मात्र त्या लोकांना जे तिथे पर्यटक म्हणून आले होते त्यांना मदत करणारे हजारो काश्मीरी मुस्लिम होते. आपण त्यांच्याविषयी काय बोलणार आहोत याही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की जर गोळ्या घालणं, लोकांना मारणं हा धर्माचा भाग आहे असं जर तुम्ही म्हणताय तर त्या हजारो काश्मीरी मुस्लिमांनी ज्या लोकांना वाचवलं, ज्यांचे जीव वाचवले, ज्यांना जेवण मोफत दिलं, राहण्याची सुविधा मोफत दिली, काही ठिकाणी लोकांना पैसे लागत होते ते पैसे देखील दिले. इंडियन एअरवेजने त्यांच्या ते फ्लाईटचे जे तिकिटाचे दर आहेत ते तिप्पट केले असताना या लोकांनी उदारता दाखवून जे ते सगळ्या गोष्टी मोफत दिल्या, त्यांना तुम्ही धार्मिक म्हणणार नाही का? मग त्यांना धर्माच्या चौकटीत बसवणार नाही का? मग मग आतंकवाद्यांना मात्र धर्माच्या चौकटीत बसवलं जातं, तो धर्म आहे म्हणून सांगितला जातो. मात्र हा विवेकवादी जो विवेक पसरवला त्यांनी हजारो काश्मीरी मुस्लिमांनी, त्याला धर्म म्हणत नाही आपण. तर मला असं वाटतं की त्या गोष्टी धर्माच्या चौकटीतून पाहायला पाहिजेत आणि जे आतंकवाद्यांनी केलं ते विकृतीच्या चौकटीतून पाहिलं पाहिजे, ती विकृती आहे. आता गेल्या दोन तीन दिवसापासून kuranचं kuranमधले जे आहे ते सुर नऊ आयात नंबर पाचचं जे आहे ते उल्लेख केला जातो बऱ्याच ठिकाणी, की त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की ज्या ठिकाणी काफीर दिसतील त्यांना धरा, त्यांना मारा आणि जे स्वीकार करतील जे आहे त्यांना मग माफ करा वगैरे अशा पद्धतीचे त्या आयात वगैरे ते सांगतात. तर मुळात kuranकडे पाहण्याचा जो परिप्रेक्ष्य आहे तो परिप्रेक्ष्य मुस्लिमांनी देखील बदलला पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट मी बऱ्याचदा सांगतो की kuranतल्या बऱ्याच आयाती या कालबाह्य आहेत, त्याचा ज्या या काळाशी काहीही दुरान्वयही संबंध नाहीये. kuranमधल्या ज्या ज्या आयात आपण वाचतो त्या त्या आयातीला इतिहास आहे, पार्श्वभूमी आहे. ती पार्श्वभूमी आपण आधी लक्षात घेतली पाहिजे. आपण एखादी गोष्ट फक्त सांगितली की बुवा त्या ठिकाणी अशी अशी आयात लिहिली, बाबा त्याच्या मागची पार्श्वभूमी काय होती, त्या पार्श्वभूमीला आपण पाहणार आहोत की नाही आहोत. आता पैगंबर साहेबांच्या काळामध्ये अरबमधल्या वेगवेगळ्या ज्या आहेत त्या अंधश्रद्धा होत्या, तर त्या अंधश्रद्धांच्या विरोधामध्ये देखील पैगंबर साहेब जे आहेत ते बंड करून उभे राहिले होते. आता जे आपण हजला वगैरे लोक जातात, मी एक फक्त एक उदाहरण देतो आणि मग त्या विषयावर परत येतो की हजला जे आपण जातो त्या हजला झाल्या गेल्यानंतर जे काबा आहे ज्याला ते प्रदक्षिणा घालतात, तर ते प्रदक्षिणा आधी त्या ठिकाणी एक अंधश्रद्धा होती की त्या ठिकाणी खूप सारे लोक नग्न होऊन प्रदक्षिणा घालायचे. तर kuran मध्ये अशी एक आयात आहे की बाबा हे कुठले लोक आहेत जे म्हणतायत की आमच्या पूर्वजांनी देखील अशा पद्धतीने केलं होतं आणि आम्ही देखील अशा पद्धतीने करणार, तर यांना सांगा की अल्लाने असे कुठल्याही पद्धतीचे अश्लीलतेचे आणि व्याभिचाराचे आदेश दिलेले नाहीयेत. आता kuran मध्ये फक्त एवढं लिहिलंय, मग ते अश्लीलता आणि व्याभिचार म्हणजे काय बुवा? मग त्याच्या खोलामध्ये गेल्यानंतर कळतं की बाबा अशा पद्धतीने प्रदक्षिणा नग्न अवस्थेत घालणे म्हणजे अश्लीलता आणि व्याभिचार असं kuran चं म्हण kuran मध्ये म्हटलं गेलं आहे. आता सेम त्याच पद्धतीनं सुरह नाईन आयात क्रमांक पाच जे आहे त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या तत्कालीन गोष्टीला अनुसरून होत्या. पैगंबर साहेबांनी ज्यावेळेस islam चा प्रसार आणि प्रचार सुरू केला, ज्यावेळी त्यांनी तिथल्या रूढी आणि परंपराच्या विरोधामध्ये बंड केलं, त्यावेळी त्यांना मक्कामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास दिला गेला आणि ते मदिनाला गेले. मदिनाला गेल्यानंतर जे आहे ते साधारण तुम्हाला सांगतो तेरा वर्ष पैगंबर साहेबांनी कुठल्याही पद्धतीचं शस्त्र वगैरे उचला वगैरे याच्या कुठल्याही पद्धतीचे आदेश दिलेले नाही. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी वारंवार पैगंबर साहेबांचे विरोधक जे आहेत ते हिंसा वगैरे करत होते, त्यांचे जे समर्थक होते त्यांना मारत होते, त्यावेळी kuran मध्ये ती आयत जी आहे ती त्या त्या परिस्थितीच्या अनुसरून आलेली आहे. त्या परिस्थितीच्या अनुसरून त्यांच्यासोबत युद्ध करण्याचे जे आहे ते आदेश त्या परिस्थितीला दिले, त्याचा या काळाशी काही संबंध नाही.
काही संबंध नाही.
ती आयत त्या काळासाठी आहे, या काळात ती आयत कुठल्याही पद्धतीने लागू होत नाही. मात्र ती आयत मुस्लिम लोक कधी सांगत नाहीत, मुस्लिम लोक त्याच्यावर कधी बोलत नाहीत. मात्र जे मुस्लिमांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, islam ला बदनाम करण्याचा वारंवार प्रयत्न करतात, ते लोक मात्र ती आयात वारंवार सांगतात. मुस्लिमांच्या तोंडात ती आयात दिसणार नाही तुम्हाला, मुस्लिमांच्या वागण्यामध्ये देखील त्या गोष्टी दिसणार नाही. मात्र ज्यांना बदनाम करायचं आणि राजकारण करायचं मुळातच त्या लोकांच्या तोंडून ते दिसतात. जी आयात कालबाह्य आहे, मात्र त्या आयातीला मुस्लिमांनी देखील मोठ्या मनाने कालबाह्य म्हणलं देखील पाहिजे. कारण कुठलाही धर्मग्रंथ आणि कुठलीही धार्मिक तत्व ही कालसुसंगत कायमची नसतात, ती कालपरत्वे कालबाह्य देखील होत राहतात. तर आपण कालबाह्य गोष्टींना कालबाह्य म्हणलं पाहिजे आणि ते उघडपणे.
अशा कुठल्या चा अशा कुठल्या चालीरीती आहेत की त्या आपण म्हणजे टाकून दिल्या पाहिजेत मुस्लिम बांधवांनी?
आता आपण बऱ्याच ठिकाणी बोलतो, आपण बुरख्याच्या विरोधामध्ये जे आहेत ते भूमिका घेतलेल्या आहेत. आपण बुरखा हे कालबाह्य आहे, एवन गुलामीचं प्रतीक आहे अशा पद्धतीने देखील आपण भूमिका मांडलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून काही महिलांचे बुरखे देखील बंद झालेले आहेत. आता बकरी ईदला प्राण्याची कुर्बानी दिली जाते, आपण प्राण्याच्या कुर्बानीच्या ऐवजी आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी देखील मांडली की बाबा त्याच पैशामधून जे आहे ते गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना जे आहे ते शैक्षणिक मदत मिळाली पाहिजे, या अनुषंगाने आपण मांडलेल्या आहेत गोष्टी. ॲक्च्युली कसं आहे की दादरमध्ये पण एक घटना घडली, त्या घटनेमध्ये देखील एक भाजपचेच पदाधिकारी होते. विशेष मला ह्याचं वाटतं सरकारी पक्षाचेच लोक या गोष्टी का करतात?
भाजपच्या विधानसभेच्या काहीतरी प- पदाधिकारी होते, अक्षदा तेंडुलकर त्यांचं नाव होतं. एक तेंडुलकर आहेत ज्यांना भारतरत्न मिळतात, दुसऱ्या तेंडुलकर रस्त्यावर जाऊन जे आहेत ते मुस्लिमांना मारतात. तर असं एकदम वैचारिक दिव विरोधाभास, दिवाळखोरपणा जो आहे तो टोटल थ्री सिक्स्टी डिग्रीचा आपण पाहतोय. तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन मारहाण केल्याचं आपण पाहिलं. त्यानंतर कोल्हापूरमध्ये बॅनर लागला की शंभर टक्के बहिष्कार, धर्म विचारून जे आहे ते खरेदी करा. माझं ह्या सगळ्या लोकांना सांगणं आहे की धर्म विचारून गोळ्या घालणे आणि धर्म विचारून खरेदी करा असं सांगणे ह्याच्यामध्ये नक्की फरक काय आहे या गोष्टीचा देखील आपण विचार केला गेला केला पाहिजे. काही लोकांचा हा अजेंडाच होता की बऱ्याच दिवसापासून आपण पाहतोय की काही ठिकाणी मुस्लिमांना दुकानं लावू देऊ नका वगैरे म्हणत होते. नक्की यांची पोटदुखी काय आहे हे यांना देखील माहिती नाही. फक्त राजकारण करायचं. मुळात जी घटना घडली त्या घटनेच्या नंतर सरकारची भूमिका काय आहे हे महत्त्वाचं होतं. केंद्र सरकारच्या प्रत्येक भूमिकेसोबत जे आहे ते आम्ही खांद्याला खांदा लावून उभं राहू अशा पद्धतीच्या देखील शाश्वती जे आहेत ते सबंध भारतीयांनी केंद्र सरकारला दिलेले आहे. ठीक आहे, त्याही पलीकडे जाऊन ज्या जम्मू काश्मीरमध्ये जी घटना घडली पहलगाममध्ये, त्या ठिकाणाहून जे आहे ते देशाचे प्रधानमंत्री त्यांनी खरं तर देशाला संबोधित केलं पाहिजे, त्यांनी खरं तर आतंकवाद्यांना डोळे दाखवले पाहिजेत. मात्र ते संबोधित कुठून करतात? बिहारमधून संबोधित करतात. तिसरी गोष्ट ही सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे की काश्मीर, जम्मू आणि काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे, होता आणि राहणार. मात्र या जम्मू काश्मीरमधून, त्या काश्मीरमधून आपल्याच देशातल्या देशातील एका राज्यामधून आपल्याच देशातील नागरिकांना पळून यावं लागतंय. ही गोष्ट भूषावह आहे का? ज्यावेळी या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री या देशात असतात, मुळात नरेंद्र मोदींचं काम काय होतं की त्यांनी त्या ठिकाणी काश्मीरमध्ये जावं आणि काश्मीरमध्ये जाऊन हा विश्वास भार तमाम भारतीयांना द्यावा की आम्ही स्वतः या ठिकाणी पंधरा दिवस महिनाभर थांबणार आहोत, बघतो कुठले आतंकवादी आता येतात, घरात घुसून मारायचं सोडा, या ठिकाणी तरी येण्याची त्यांची हिंमत आहे का नाही, असा विश्वास त्यांनी भारतीयांना द्यायला पाहिजे होता. मात्र पर्यटकांना त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये हलवण्यात आलेलं आहे. ही गोष्ट देखील तितकीच लाजीरवाणी आहे. या गोष्टीचा देखील राजकारण सोडा तुम्ही, राजकारणाशी हा मुद्दा अजिबात निगडीत नाही. मात्र भारताचा एक सामान्य नागरिक म्हणून जो आहे याचा विचार केला गेला पाहिजे. आणि माझी पुनश्च या माध्यमातून मागणी आहे की नरेंद्र मोदींनी त्या ठिकाणी जावं आणि तमाम भारताच्या लोकांना हा विश्वास द्यावा की हे काश्मीर आपलं आहे, या काश्मीरमध्ये तुम्ही कुठल्याही भीतीविना येऊ शकता. म्हणजे केंद्र सरकारची चूक झाली, त्यांनी त्या सर्वपक्षीय मीटिंगमध्ये ती मान्य देखील केली की सुरक्षेमध्ये काहीतरी चूक झाली, त्यांनी ती मोठ्या मानाने त्या ठिकाणी मान्य केली पाहिजे की आमची म्हणजे केंद्र सरकारची चूक झाली, मात्र इथून पुढे अशी चूक होणार नाही, आम्ही पूर्ण सुरक्षा तुम्हाला देऊ, या ठिकाणी तुम्ही या, हा भारताचा अविभाज्य घटक आहे आणि या ठिकाणी मोकळेपणाने फिरण्याची जी आहे ती तुम्ही हिंमत केली पाहिजे. ह्या बहिष्कार वगैरेमध्ये ह्यांना कुठल्याही पद्धतीचं यश मिळणार नाहीये. या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त आम्ही काहीतरी समाजाचे काहीतरी तारणहार आहोत, आम्ही काहीतरी समाजाचे म्हणजे विशेष करून हिंदू धर्मियांचे उद्धारक आहोत, आम्ही हिंदू धर्मियांचा खूप काहीतरी विचार करतो असा दाखवण्याचा गल्लीबोळातून नेतृत्वांचा नेत्यांचा काहीतरी उद्देश आहे.
हम्म.
ह्याच्या पलीकडे ह्याच्यातून काहीही साध्य होत नाही. इथला हिंदू समाज आणि मुस्लिम समाज यांच्या व्यावहारिक तांगड्या एकमेकांमध्ये कायमच्या गुरफटलेल्या आहेत, त्या तुम्ही सोडवू शकत नाही, कुठल्याही पद्धतीने सोडवू शकत नाही तुम्ही.
हम्म.
इथला हिंदू आणि मुस्लिम समाज हा कुठल्या तरी बॅनर लावल्याने, काहीतरी प्रसार प्रचार केल्याने एकमेकांकडून व्यवहार करणे, खरेदी विक्री करणे या गोष्टी बंद करेल असं ह्यांनी मला वाटतं ह्या गैरसमजामध्ये राहू नये.
हम्म.
एका विशिष्ट पक्षाला बहुमत मिळालं म्हणजे त्या विशिष्ट पक्षाच्या हिंदू मुस्लिम धार्मिक ध्रुवीकरणाला मतदार काहीतरी समर्थन देतात या गैरसमजामध्ये त्या पक्षाच्या लोकांनी राहू नये. असलं कुठल्याही गोष्टी घडत नाही. बॅनर लावले जातात, त्यातनं काहीतरी लोकांची डोकी खराब होतात, काही काही लोकांची डोकी खराब होतात, मात्र सर्वकष समाज याला काही भुलला जात नाही, याने काही फरक पडणार नाही.
हम्म.
उलट या सगळ्या परिस्थितीमध्ये दहशतवाद्यांचा तो उद्देश होता, एक लक्षात घ्या, दहशतवाद्यांचा तो उद्देश होता की या देशामध्ये आपल्याला हिंदू मुस्लिम जे आहे ते दुफळी माजवायची.
हम्म.
ती दुफळी कशी माजवायची? मग त्यांना कलमा म्हणायला लावायचा.
हम्म.
मी जर त्या ठिकाणी असतो तर त्या दहशतवाद्याला म्हणाला असतो, तुला कुठला कलमा येतो सांग बाबा, तू कुठला kuran वाचले, कितीदा kuran वाचले, तुला नमाज येतं का, तुला हदीस येतं का, तू हदीस वाचले का, हा प्रश्न मी त्याला विचारला असता.
हम्म.
कारण ज्यांना या गोष्टी येत नाहीत तेच धर्माचा वापर करून लोकांना जे आहे ते टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. बरं, त्यांनी लोकांना तर मारलं, म्हणजे आम्ही भारतीय म्हणून आम्ही भारतीय म्हणून सव्वीस जण काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यात देखील मरतोय. हा दहशतवाद्यांचा एक उद्देश सफल झाला.
हम्म.
आता दहशतवाद्यांचा जो दुसरा उद्देश होता की या घटनेच्या आधारावर या देशामध्ये हिंदू मुस्लिम दुफळी माजवायची, त्या उद्देशामध्ये देखील सफल आता आम्ही होऊ द्यायचंय का, याचा विचार कुठेतरी एक भारतीय म्हणून आपण सर्वांनी करायचा आहे.
हम्म.
त्यांचा उद्देशच होता या देशामध्ये हिंदू मुस्लिम दुफळी माजवायचा, आणि त्या उद्देशाला दुर्दैवाने सरकारी पक्षाचे लोक खतपाणी घालतात. नसल घालत तर मला दाखवून द्या, सगळेच्या सगळे त्या पक्षाचे आणि त्या पक्षाचे संलग्न असणाऱ्या संघटनेचेच लोक त्या गोष्टी करतात. त्यांचेच गृहमंत्री सहा लाख व्हॉट्सअप ग्रुप होत ना त्यांचे त्यांचे त्यांनी जाहीर सभेमधून एकदा सांगितलं होतं, तर त्या सहा लाख ग्रुपमधून देखील ह्याच गोष्टी चालू आहेत का? विशेष म्हणजे छत्तीसगडच्या फेसबुकच्या पेजवर मध्ये टाकलं होतं की जात देखर नाही धर्म पूछकर मारा, आणि त्याच ठिकाणी भाजपचेच एक नेते होते अरविंद मिश्रा, छत्तीसगडचेच होते ते, त्यांनी टाक त्यांनी फेसबुकवर पोस्ट टाकली की नजाकत भाई जर नसते तर आमचा जीव वाचला नसता, अशा पद्धतीचे म्हणजे विरोधाभास पहा, ज्या ठिकाणी जी गोष्ट छत्तीसगडच्या पेजवर देतात त्याच ठिकाणी छत्तीसगडचे भाजपचे नेते टाकतात.
हम्म. हम्म. विरोधाभास.
तर जे जे लोक ज्या जे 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 लोक काश्मीरच्या मुस्लिम लोकांना काश्मीरच्या लोकांना भेटले त्या त्या लोकांनी पाहिलं की त्यांनी कशा पद्धतीने त्यांची मदत केली. जो हल्ला घडला तो दुर्दैवीच आहे, मात्र त्या हल्ल्याच्या माध्यमातून आपण त्यांच्या पुढच्या दुसऱ्या उद्देशाला जे आहे ते आपण खतपाणी नाही घातलं पाहिजे. उलट माझं असं सगळ्यांना सांगणं आहे की या माध्यमातून जे आहे आपण जे लोक त्या निष्पाप ह्याच्यामध्ये मेले त्यांना सरकारने काय मदत केली हा प्रश्न विचारला पाहिजे. कुठली मदत जाहीर केली सरकारने, केंद्र सरकारने नाही केली कुठल्याही पद्धतीची मदत जाहीर, अजूनही पर्यंत मदत जाहीर केली नाही. फक्त त्या शवपेटीवर जाऊन काहीतरी फुलं वगैरे वाहिली याने काही होत नसतं. त्यांना मदत काही जाहीर केली ते सांगा. याच्यापेक्षाही जास्त दुर्दैवी गोष्ट त्या सव्वीस लोकांच्या ज्या आहे त्या शवपेट्या वगैरे ते त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ठेवल्या. तिथे त्यांनी भाजपवाले अमित शहा वगैरे जे आहेत ते गेले, त्यांनी अभिवादन, आदरांजली, श्रद्धांजली वाहिली वाहिली पाहिजे, ते भारतीय आहेत. मात्र त्याच ठिकाणी एक सय्यद हुसेन नावाचा जो व्यक्ती होता ज्याने त्या पर्यटकांना वाचवण्यासाठी स्वतःचा जीव घालवला, त्याच्या मैतीला, त्याच्या अंत्यविधीला अमित शहा आणि नरेंद्र मोदी गेले का? का नाही गेले बरं? जायला पाहिजे ना. मग इथूनच जे आहे ते आपण दुफळी माजवण्याचा आणि इथूनच जे आहे ते आपण ध्रुवीकरण, वेगळेपणा दाखवण्याचा जो आहे तो प्रयत्न करतो. आपण म्हणतो ना आपल्याला काश्मीर पाहिजे, काश्मीर पाहिजे म्हणजे नक्की काय पाहिजे? फक्त जमिनीचा तुकडा पाहिजे का आपल्याला? जमिनीवरची माणसं नको आहेत का आपल्याला? ती जमिनीवरची माणसं देखील आपलीच आहे. काश्मीर आपला आहे, काश्मीरची माणसं देखील आपली आहे. हो, त्याच्यामध्ये काही विकृती असतील त्यांना धरा, त्यांना शिक्षा द्या, त्यांना ठोका, त्यांना जे करायचंय ते करा. मात्र जे विकृत नाहीत ते आपले आहेत, त्यांना आपल्यासोबत आपण घेतलं पाहिजे. भारतीय मुस्लिमांच्या मनामध्ये म्हणा किंवा विशेष करून भारत पहा, सबंध समाजाची जबाबदारी कोणी घेत नसतं. मी माझे विचार मांडतो की माझ्या विचारा माझ्या डो डोक्यामध्ये हा असतो की हा धर्माचाच भाग नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, islam कुठल्याही पद्धतीची विकृती शिकवत नाही. islam हा जर तुमचा शेजारी तीन वेळ जेवत नाही आणि तुम्ही जर तीन वेळचं जेवण करताय तर तुम्ही मुस्लिम नाही, अशा पद्धतीचे विचार मांडणारा islam आहे. तुमच्या भाकरीतली अर्धी भाकरी जी आहे ती शेजाऱ्याला द्या असं सांगणारा islam आहे. आणि हा बंदुकीच्या जोरावर काहीतरी लोकांना गोळ्या घालणं हा islam नाही, ही विकृती आहे. आणि मला म्हणायचं काय, मध्येच एक तुम्हाला तर माहितीच असेल, पुण्यातलीच घटना आहे, पेठेतली घटना आहे की एक जावेद खान नावाचे एक गृहस्थ होते, त्यांनी पेठेतलेच मैतीचा जो कार्यक्रम आहे तो घेतला, तो हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे घेतला.
मैतीचा कार्यक्रम.
फार ते तीर्थ वगैरे त्या सगळ्या गोष्टी त्यांनी नमाजी टोपी घालून केल्या ना. कुठं होता मग धर्म तिथं? आपली जी संस्कृती आहे गंगा जमुनी तेज, मी तुम्हाला वारंवार सांगतो, आपल्या सांस्कृतिक तांगड्या, व्यावहारिक तांगड्या, व्यावसायिक तांगड्या हे एकामेकांमध्ये खूप गुंतलेल्या आहेत. त्या गुंतलेल्या तांगड्या सोडवण्याचा जो जितका प्रयत्न करेल त्याला तितका स्वतःला त्रास होईल, मानसिक त्रास होईल त्या गोष्टीचा. कारण की ह्या तांगड्या प्रचंड गुंतलेल्या आहेत. ते दाखवण्यासाठी आपण बोलू शकतो ह्यांच्याकडून जाऊ नका, त्यांच्याकडे हे करू नका, वास्तवामध्ये तशा काही गोष्टी होत नाहीत. आपलं एकमेकांशिवाय चालत नाही.